अंबरनाथ येथील हजारो वर्ष जुन्या प्राचीन शिवमंदिरात आयोजित श्रावण हिंदू धर्म संस्कृती महोत्सवाची सुरुवात झाली आहे. या महोत्सवाचे आयोजन मंदिराचे पुजारी विजय चाहू पाटील, रवी चाहू पाटील तसेच युवराज विजय पाटील, रुद्रराज रवी पाटील आणि संपूर्ण पाटील परिवार व सेवाधारी मंडळींनी एकत्रितपणे केलं होतं. श्रावण मासभर दररोज धार्मिक पूजाविधी, अभिषेक, हरिपाठ, महाआरती यांसारख्या आध्यात्मिक उपक्रमांबरोबरच अखंड महिनाभर महाप्रसाद वाटपाचे आयोजन करण्यात येत आहे. विशेष म्हणजे शुक्रवारी व शनिवारी रक्तदान शिबिराचे आयोजनही करण्यात येणार आहे, ज्यामुळे सामाजिक जाणीवेला हातभार लागणार आहे. आज श्रावण महिन्यातील पहिल्या नागपंचमी सणानिमित्त मंदिरात विशेष पूजा व दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. नागदेवतेची पूजा करून भाविकांनी आपली श्रद्धा व्यक्त केली. आयोजकांच्या भावना या महोत्सवामध्ये फक्त धार्मिक कार्यक्रम नव्हे तर समाज उपयोगी उपक्रमांनाही प्राधान्य देण्यात आले असल्याचे मंदिर समितीने म्हटले आहे.
पुरातन शिवमंदिर अंबरनाथ पाटील परिवारातर्फे सर्व भक्तगणांचं, कोळी समाजातर्फे सर्व भक्तगणांचं हार्दिक हार्दिक स्वागत. शिवमंदिरात दर्शनाला सर्व भक्तगणांनी यावं. आज नागपंचमी आहे. नागपंचमीच्या दिवशी खास करून शिवाचा जो नाग असतं त्या नागाला दूध अर्पण करावं, कारण खास नागदेवताला आज दुधाचा अभिषेक करतायत. म्हणून सर्व भक्तगणांनी आजच्या दिवशी जिथं असतील तिथनं दूध अर्पण करावा आणि शिवचरणी मस्तक ठेवावा, शिवाला जल अर्पण करावं आणि एक बेलपत्र अर्पण करावं. आणि शिवबाबा या श्रावण महिन्यात सर्वात जास्त प्रसन्न असतात. सर्वात जास्त या श्रावण महिन्यात शिवबाबा छोट्याशा छोटी तुमची मांग असेल ती शिवबाबा पूर्ण करतात, कारण श्रावण महिना हा शिवबाबाचा प्रिय महिना आहे.
मंदिर या ठिकाणी हजारो भाविक या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येत आहेत. काय सांगाल या संदर्भात?
प्राचीन शिवमंदिर येथे आज नागपंचमीनिमित्त मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी भोलेनाथाचं दर्शन घेण्याकरता येत आहेत व श्रावण मास हिंदू धर्म सांस्कृतिक संवर्धन महोत्सव गेले 24 वर्ष पाटील पुजारी अंबरनाथ गाव कोळी समाज या ठिकाणी आलेल्या भाविकांसाठी व्यवस्था चांगल्या परीने केलेली आहे. या ठिकाणी भजन, कीर्तन व प्रसादाची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे.
आलेल्या भाविकांना आम्ही हेच संदेश देऊ इच्छितो की सर्वांनी रांगेत या. इथे व्यवस्था चांगल्या प्रकारे केलेली आहे आणि देव तुमची सर्व इच्छा पुरी करेल, तुम्हाला निरोगी ठेवेल, हीच भोलेचरणी प्रार्थना करतो.
कुणाल वाघ, janshakti, अंबरनाथ.